नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. गँगस्टर नीलेश घायवळ टोळीवर पुणे पोलिसांनी तिसऱ्या गुन्ह्यात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे. या प्रकरणी खंडणीचा गुन्हा वारजे पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. कर्वेनगर शिवणे परिसरातील नामवंत शाळेतील विद्यार्थ्यांना खाद्यपदार्थ आणि वाहतूक सेवा पुरवणाऱ्या एका खासगी कंपनीच्या संचालक महिलेकडून घायवळ टोळीने तब्बल 44,36,000 रुपयांची खंडणी उकळली होती. या प्रकरणी निलेश घायवळ, त्याचा भाऊ सचिन घायवळ तसेच त्या शाळेतील क्रीडा शिक्षकासह 13 जणांवर वारजे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. त्यात बापू कदम, निलेश घायवळ, सचिन घायवळ, पप्पू दळवी, अभि गोरडे, दीपक आमले, बाबू वीर, अमोल बंडगर, बापू मिसाळ, अमोल लाखे, संदीप फाटक, बबुल गोळेकर आणि बबलू सुरवसे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या महिला फिर्यादी एका संस्थेच्या शाळेच्या कॅन्टीनला खाद्यपदार्थ पुरवतात. शाळेतील क्रीडा शिक्षक बापू कदम याने माझी कोथरूड भागात डेअरी आहे, तुम्ही आमच्याकडून पनीर, दूध खरेदी करा असे सांगितले. त्यांच्याकडून 22 लाख रुपये घेऊन दूध किंवा पनीर पुरवले नाही. त्यानंतर महिलेने विचारणा केल्यावर त्याने मी निलेश घायवळ टोळीसाठी काम करत आहे, घायवळचा भाऊ सचिन हा क्रीडा शिक्षक आहे, तुम्हाला यावर्षी पण कॅन्टीनला माल पुरवायचा असेल तर आम्हाला पैसे द्यावे लागतील, अन्यथा तुमचा व्यवसाय बंद पाडू अशी धमकी देऊन त्यांच्याकडून एकूण 44 लाख रुपयांची खंडणी उकळली होती. निलेश घायवळ आणि त्याच्या टोळीवर या अगोदर कोथरूडमध्ये गोळीबार करून तरुणाला जखमी केल्याबद्दल दाखल खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यात पोलिसांनी मोक्का कारवाई केली आहे. कोथरूडमधील मुठेश्वर मंदिराजवळ गोळीबार केल्यानंतर काही अंतरावर या टोळीने एका तरुणावर कोयत्याने वार करून त्याच्या खुनाचा प्रयत्न केला होता. या प्रकरणातही पोलिसांनी मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे. त्यानंतर आता खंडणीच्या गुन्ह्यात तिसरा मोक्का लावण्यात आला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.